अध्याय दहावा श्री स्वामी चरित्र सारामृत दशमोध्याय श्री गणेशाय नमः गाठी होते पूर्व पुण्य म्हणून पावलो नर जन्म याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा ऐसा मनी करूनी विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ असती पै हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विजकोणी राहते होते आनंदे संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व सर्वतयांप्रती सावकारी सराफी करीती जनी प्रतिष्ठित तीस वर्षांचे वय झाले संसाराते उभगले सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली तयांसी लटिका अवघा संसार यामाजी नाही सार परलोकी धारापुत्र कोणी न एका माते इहलोकी जे जे करावे परलोकी त्याचे फळ भोगावे दुष्कर्माने दुःख भोगावे सत्कर्मे सौख्य पाविजे बाळाप्पाचे मनात यापरी विचार येतं सदा उद्विग्न चित्त व्यवहारी सौख्य वाटेना जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती योग्य सद्गुरू आपणाप्रती कोठे आता भेटेल हाची विचार रात्रंदिन चित्ताचे न होय समाधान दयाप्रती सुस्वप्न तीन रात्री एक पडे सुवर्ण ताटी भरोनी आपणापुढे येती या ऐशा गोष्टी मानस तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार मायापाश दृढतर विवेक शस्त्र तोडावा सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगून सर्वत्रासी निघाले सद्गुरु शोधासी घरदार सोडिले मुडगोडी ग्राम प्रख्यात तेथे आले फिरता फिरत जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले ते ईश्वरी अवतार लोका दाविले चमत्कार तयांचा महिमा अपार वरुण केवी अल्पमती स्वामी चरित्र वर्णिता चिदंबर दीक्षितांची कथा आठवली ते वर्णिता सर्व दोष हरतील महायात्रा संकल्पे करून जननिघती घराहून परिमार्गी लागल्या पुण्यस्थान स्नानदान ती महायात्रा स्वामी चरित्र ग्रंथ क्रमितामी किंकर मार्गी लागले अतिपवित्र चिदंबराचे पुण्यस्थान तयांचे घेऊनी दर्शन पुढे करावे मार्गक्रमण श्रोती होऊ नव सावधान श्रवणी सादर असावे मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तैसाची जयांची ख्याती सर्वत्र विद्याधनाचे माहेर अलिप्तपणे संसार करूनी काळ क्रमिताती परितया नाही संतती म्हणून या द्विनजित्ती मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरुनी द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयांसी तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन मीच तुझा पुत्र होईन असावा ऐकून या वरसी आनंदले मानसी वार्ता सांगत कांतेसी तीही चित्तीतोशली तियेसी झाले गर्भधारण आनंदले उभायतांचे मन जो साक्षात उमार मन तिच्या उदरी राहिला आनंत ब्रह्मांड ज्याचे उदरी इच्छा मात्रा घडी तो परमात्मा त्रिपुरारी गर्भवास भोगित नवमास भरतापूर्ण प्रसवली पुत्ररत्न मल्हार दीक्षिते आनंदोनं संस्कार केले यथाविधी चिदंबर नामभिरानं ठेविले तया लागून शुक्लपक्षीय शशी समान बाळ वाढू लागले प्रत्यक्ष शंकर अवतरला करू लागला बाललीला पाहुनी जनी जनकाला कौतुक अत्यंत वाटत असे पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण निघंट शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पढविले एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी चिदंबरतया अवसरी पूजे लागी आणीले मृत्तिकेचा गज करून पूजा करीती यजमान यथाविधी सर्व पूजनं दीक्षित त्यांची सांगती प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण यौनी तत्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान बाळपणी ऐशी कृती पाहुनी सर्व आश्चर्य करीती हे ईश्वर अवतार म्हणती सर्वत्र ख्याती पसरली ऐशी लिला अपार दाखविती चिदंबर प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धारार्थ अवतरले असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी सर्व सामग्री मिळवून द्रव्य बहुत खर्चिले तयासमयी एकेदिनी ब्राह्मण बैसले भोजनी तूप गेले सरोवणी दीक्षिताते समजले जले भरले होते घट तयांसी लाविता अमृतहस्त ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजन तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी एके समयी ते सहजी दर्शनाते पातले अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरीत यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना तयांनी हे ऐकून मुरगोडी आले धावून म्हणती दीक्षितांशी सांगून दादा आपुली लावावी रावबाजीचे वृत्तांत कर्णोपकरणी झाला श्रुत म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना मग दीक्षितांशी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देहिजे ऐसे सांगता दीक्षितांप्रती ते वेळी काय बोलती आता पालटिली तुझी मती त्वरित मागसी निरोप कोपला तुझं वरी ईश्वर जाईल राज्य लक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार निरोप तुझं दिला असे सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मावरती राहिले परतंत्र जन्मभरी एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो यज्ञ समारंभाच्या अवसरी आम्ही होतो त्यांच्या घरी तूप वाढण्याची कामगिरी आम्हांकडे तई होती लीला विग्रही श्री स्वामी जे यांचे आगमन त्रिभुवनी ते दीक्षितांच्या सदनी असतील नवल नसेची महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणुनी तिथे ऐकेला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रगटले अमृता समान रसाळ कथा ऐकता पावन श्रोता वक्ता करुणिया एकाग्र चित्ता अवधान द्यावे श्रोते हो पुढील अध्यायी कथन बाळाप्पा करील जप ध्यान तयाची भक्ती देखून स्वामी कृपा करतील भक्तजनांची माऊली अक्कलकोटी प्रगटली सदाकृपेची साऊली आम्हांवरी करोते मागणे हेची स्वामी प्रती, इच्छा चित्ती, शंकराची प्रेमळ प्रीती दासविष्णुवरी असोते स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत सदा सदापरिसोत प्रेमळ भक्त दशमोध्याय गोडहा श्री स्वामी चरणार्पणस्तू श्रीमस्तु शुभम भवती जय जय श्री स्वामी समर्थ